आम आदमी पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मुरारीलाल पचौरी यांच्या हस्ते नुकतेच बदलापूर शहर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने तब्बल 177 दिवसानंतर जामीन मंजूर केला असल्याने पक्षामध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून या प्रसंगी लाडूचे वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. बदलापूर शहरातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आम आदमी पार्टी याच जनसंपर्क कार्यालयातून प्रयत्न करणार असून आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुरबाड विधानसभेची निवडणूक देखील आम आदमी पार्टी लढणार असल्याचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले आहे. मुरबाड विधानसभा क्षेत्रात सर्वच समस्या तशाच असून विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी कोणतीही कामे केली नसल्याचे पचौरी यांनी म्हटले आहे. यावेळी विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला नक्कीच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळणार असल्याचा विश्वास पचौरी यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी शहर अध्यक्ष कैलास कटके, उपाध्यक्ष दानिश पठाण, शुभम कोळी, संघटक उदय स्वामी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम आदमी पक्षाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन नुकतेच जिल्हाध्यक्ष मुरारीलाल पचौरी यांच्या हस्ते करण्यात आले. आम आदमी पक्षाच्या शहर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे कार्यालय सुरू करण्यात आले. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. जिल्हाध्यक्ष मुरारीलाल पचौरी सध्या आपल्यासमोर उपस्थित आहेत. सर, काय अधिक माहिती देता? आज नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले.
सर, ऐसा है कि हमारा थाना ज़िले का अध्यक्ष हूँ मैं. थाना ज़िले में जगह जगह हमारे ऑफिस खुले हुए हैं. बदलापुर में कटके साहब ने आज एक नए ऑफिस का उद्घाटन किया है. ये बहुत ही खुशी की बात है. और पहले बदलापुर में काम तो पहले से हो रहा है. हमने मुरबाड में भी कई दफ़े मीटिंगें हुई हमारी, वहाँ पे भी ऑफिस बना पहले. और अब ये बदलापुर में पहला ऑफिस है जहाँ पे ये कमेटी की स्थापना होगी अभी और यहाँ पूरे ज़ोर शोर से काम शुरू होगा. काम तो पहले से ही चालू है. कटके साहब करीब 2-2.5 साल से तो मेरे साथ में देख रहा हूँ, ये है तो पहले से ही, लेकिन बदलापुर से ये मेरे साथ जो है ना 2-2.5 साल से पहले से ही संलग्न है काम में. तो अभी जो है मैं समझता हूँ कि बहुत अच्छे से काम होगा, यहाँ के मुद्दों पे काम होगा. यहाँ जितनी भी समस्याएं हैं वो कटके साहब और इनकी टीम बहुत अच्छे से जानती है. इन्होंने बहुत सारे पत्र दिए हैं अधिकारियों को वो काम करने के लिए, उसमें से काम छूटे भी हैं, कुछ हुए भी हैं और कुछ बाकी हैं, उन पे आगे काम शुरू होगा और हम लोग सब मिलके ये इसको आगे बढ़ाएंगे.
येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका लागतील, आम आदमी पक्षाची भूमिका नेमकी काय असणार?
सर, ऐसा है कि यहाँ जो है हमारे यहाँ थाना ज़िला में 18 विधानसभाएं हैं, तो ये जो है मुरबाड विधानसभा आती है. मुरबाड विधानसभा में 3 कैंडिडेट के नाम आ चुके हैं. अब ये डिसीजन होगा कि इनमें से कौन लड़ेगा कौन नहीं लड़ेगा, इंटरव्यू होगा. दूसरी चीज़ ये है कि 2 दिन बाद हमारा सेंट्रल से डिसीजन होने वाला है कि हम किस तरह से चुनाव लड़ेंगे। सपोज जैसे ये सीट है यहाँ की, और यहाँ की सीट अगर मान लो कोई अलायंस होता है, मुझे नहीं मालूम है क्योंकि मैं कोई अथॉरिटी नहीं हूँ ये फिक्स करने के लिए, ये बताने के लिए कि अलायंस लड़ेंगे या मतलब इंडिपेंडेंस लड़ेंगे। तो मेरा कहने का मतलब ये है कि ये सीट पे अगर अलायंस होगा तो कौन लड़ेगा ये भी मैं नहीं बोल सकता, लेकिन हमारे पार्टी के कार्यकर्ताओं में से 3 लोगों के नाम आ चुके हैं यहाँ मुरबाड के।
तीन लोगों के नाम क्या है?
नाम बता दीजिए।
त्यातलं पहिलं नाम आहे श्री दानिश पठाण आहे, दुसरं नाव आहे श्री उदय स्वामी आहे आणि तिसरं नाव ॲडव्होकेट नितीन देशमुख आहे. अजूनही आमच्या वतीने आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करू इच्छितो की मुरबाड विधानसभेतर्फे ज्यांना विधानसभेची निवडणूक लढवायची असेल त्यांनी आम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करावा. माझा नंबर मी जाहीर आता तुमच्यासमोर करतो. तो नंबर म्हणजे 8806027070 या क्रमांकावर संपर्क साधा. आणि हे जे निवेदन आहे हे सर्वांसाठी आहे. आम आदमी पार्टी कुठल्याही उमेदवारावरून देत नाही की बाबा तुम्ही हे करा ते करा. इतर पक्षामध्ये असे हे चालतं, आमच्याकडे असं चालत नाही. सर्वांना समान संधी आहे. नंतर जी प्रोसिजर पुढची असेल ती वरिष्ठांना ती नावे पोहोचवली जाईल. इंटरव्ह्यू हे करेल.
आणि सध्या नवीनच बदलापूर शहरामध्ये काम करायला सुरुवात केली आहे. आता मुरबाड विधानसभेत जे उमेदवार आहेत किसन कथोरे, ते सध्या तगडे उमेदवार आहेत. तर आम आदमी पक्षाने जर उमेदवार दिला तर त्यांना यश मिळेल का या विधानसभेमध्ये?
सर ऐसा है कि उन्होंने क्या किया, क्या काम किया है, वहाँ की जो समस्याएं देख रहे हैं, वहाँ की जो हमें रिपोर्ट मिलती है, उन्होंने किया क्या है ये पब्लिक देख रही है ना। तो पब्लिक देख रही है, पब्लिक ये भी देख रही है, चाहे मतलब देख रही है कि भाई कोई पार्टी ऐसी आए, अब तक जितने आए उन्होंने कोई काम नहीं किया है। लोगों को दुनिया भर की परेशानी है। मुरबाड में मैंने देखा पानी की बहुत बड़ी समस्या है, तो लोगों का प्रतिसाद हमको मिलने वाला है। अभी तक तो लोगों को कुछ टाइम पहले तक तो यही नहीं मालूम था कि ये पार्टी है, ये सब जानते थे कि भाई दिल्ली की पार्टी है, ये तो दिल्ली में है। लेकिन अब रोड पे दिखता है, सब जगह दिखता है, बैनर दिखते हैं कि भाई आम आदमी पार्टी आ चुकी है यहाँ, और लोगों से हमें प्रतिसाद ज़रूर मिलेगा और लोग सब समझते हैं।
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच आम आदमी पक्षाला चांगलं यश मिळेल असा विश्वास जिल्हाध्यक्ष यांनी व्यक्त व्यक्त केला आहे. शहराध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नवीनच कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. शहरातल्या समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
सर्वप्रथम बदलापूरच्या सर्व नागरिकांना मी कैलास राम कटके, बदलापूर शहर अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांना नमस्कार करतो. जय महाराष्ट्र. मी सर्वप्रथम एक गोष्ट सांगतो की आतापर्यंत बदलापूरमध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे एक प्रकरण गाजतं आहे.
हे जे व्हायला नव्हतं पाहिजे ते झालेलं आहे आणि त्याला नको ते स्वरूप देण्यात आलेलं आहे. खरं तर हे माहिती आता सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मला सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला बदलापूरच्या शाळेमध्ये ही घटना घडली, एक दिवस अगोदर सर्व बदलापूरकरांतर्फे एक सोशल मीडियावर मॅसेज देण्यात आला की उद्या आपण पक्षाचं कुठलंही राजकारण न करता 6:30 वाजता आपण तिथे भेटूया व प्रशासनाला याचा जाब विचारूया की जो आरोपी आहे त्याच्यावर जास्तीत जास्त चांगले व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे म्हणून. आम्ही सकाळी 6:30 वाजता त्या जातीने आम्ही तिथे उपस्थित होतो. मी 11 वाजेपर्यंत असताना काही अनुचित घटना घडली नाही. मला अपेक्षा होती की शाळेचं प्रशासन त्यावेळेला समोर यावं व याच्यावर रीतसर जबाब द्यावा. जर का असं झालं असतं तर ते आंदोलन चिघळलं गेलं नसतं, रेल्वे स्टेशनवर एवढं जे हे जे नाट्यप्रकार घडला ते घडला नसता. परंतु ह्याची जबाबदारी कोणी घेतली नाही. उलट नको त्या गोष्टी नको त्या बाहेर पडल्या आणि मग बाहेरचे आले आणि मग ह्याच्यावर आले. चांगल्या चांगल्या लोकांना 4-4 दिवस कोठडीमध्ये डांबून ठेवलं, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यांना परत म्हणलं की तुम्ही दर आठवड्याला किंवा दर दिवशी तिथं पोलीस स्टेशनला येऊन, अहो ते काय आरोपी आहेत का, कुठल्या त्यांनी काय क्रिमिनल आहेत का? शिक्षक पेशातल्या लोकांनासुद्धा त्यांनी अटक केली 4-4 दिवसासाठी. अशा प्रकारचं हे राजकारण बदलापूरमध्ये चाललं आहे. हे राजकारण आम्हाला नको आहे. आम आदमी पार्टी हे फक्त एकाच प्रकारचं राजकारण करते, ते म्हणजे विकासाचा मुद्दा. जनतेच्या पैशाने निवडून दिलेल्या सरकारने जनतेचंच काम केलं पाहिजे, ह्या तळमळीने आम्ही काम करतो. एक लक्षात ठेवा, इथे जेवढे सुद्धा पदाधिकारी आहेत, इथे जेवढेही कार्यकर्ते आहेत, हे कोण राजकीय नेते नाही आहेत, हे सर्व तुमच्या आमच्यासारखे कमावते व्यक्ती आहेत. आमचं आम्ही घर चालवतो, त्याच्यातनं 1-2 तास आम्ही पार्टीसाठी देतो. जे करून आम्हाला जे भोगावं लागले ते आमच्या पुढच्या पिढीला भोगता कामा नये. त्यांना चांगली शाळा मिळावं, चांगलं हॉस्पिटल मिळावं, व्यवस्थित पाणी मिळावं, व्यवस्थित वीज मिळावं, या प्रकारातून आम्ही काम करतो आहे. दिल्लीमध्ये एका एका कुटुंबातून जवळजवळ 10 ते 20 हजार रुपये एक बचत होते हो साहेब. तर सरकार जर का महाराष्ट्रामध्ये आलं तर व्हायला नको का तसं? ते होत नाही. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये 8 ते 10 दिवसापूर्वी एक जस्ट आम्ही एक सर्वे करायचं ठरवलं. आमची कमिटी 8 ते 10 जणं आम्ही बदलापूरमध्ये जे हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल्स आहे, दुबे हॉस्पिटल आणि ग्रामीण हॉस्पिटल, इथे भेट दिली असताना आम्हाला बऱ्याच गोष्टी अशा उद्भवल्या की आम्हालाही वाईट वाटतं. आज 4 लाख, साधारण 4 लाखाच्या घरात बदलापूरची लोकसंख्या आहे. त्या हॉस्पिटलमध्ये, दुबे हॉस्पिटलमध्ये गेलं असताना तिथले जे वरिष्ठ जे डॉक्टर आहेत ते एकमेव एकटेच आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की तुमची पहिली पार्टी अशी आहे की जे अशा प्रकारचा सर्वे करायला इथे आलेलं आहे, तुमचं स्वागत आहे, आम्ही आमच्या व्यथा तुम्हाला सांगतो. त्यांनी जे व्यथा सांगितले तेही वाईट वाटतं. बोलतो की मी एकमेव असा डॉक्टर आहे की रोजचे 200 लोकांची तपासणी मी करतो. जर का मी 3 ते 4 दिवस आजारी पडलो आणि इथे आलो नाही तर एवढ्या लोकांचा हाल होईल.
हॉस्पिटल बंद करायची वेळ होईल. तिथं एक दुसरा डॉक्टर नाही आहे. 12 ते 13 वर्षापासून तिथं एक्सरेची मशीन सडत पडलेली आहे.
आता तुम्ही नवीन कार्यालयाचं उद्घाटन केलंय, तर येणाऱ्या समस्या कशा प्रकारे सोडवणार?
यस, या समस्या बघा, एक लक्षात ठेवा, जनतेमध्ये उतरून जनतेच्या समस्या जाणून त्याच्यावर आम्ही सोल्युशन जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
तर जनतेमध्ये उतरून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं शहराध्यक्षांनी आपल्याला सांगितलंय. काही महिला पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित असतील. काय सांगाल अधिक माहिती काय?
बदलापूर के अंदर ये जो अभी नवीन कार्यालय उद्घाटन हुआ है, उससे हमारी लोगों की उम्मीद बहुत जागी हुई है और लोग यही चाहते हैं कि भाई यहाँ पे शिक्षण प्रणाली में बदली हो, हॉस्पिटल के अंदर जो सुविधाएं मिलनी चाहिए वो मिले, एजुकेशन के अंदर बहुत सी क्रांति लाने की ज़रूरत है जो यहाँ के बच्चों को मिल नहीं रही है और ये बेसिक हमारा आम आदमी पार्टी का मोटो है। तो बदलापूर की ये जो ऑफिस बनी हुई है, हमारे कटके जी और उनकी जो कमेटी के मेंबर्स हैं, इस चीज़ों को बहुत ही अच्छी तरीके से इसको आगे लेके जाएंगे और इसको फॉलो अप करके और इसको बराबर काम पे लाने की कोशिश करेंगे। धन्यवाद।
तर नवीन कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. बदलापूर पूर्व परिसरात हे उद्घाटन करण्यात आले कार्यालयाचं आणि नागरिकांच्या जे काही समस्या आहेत त्या समस्या घेऊन नागरिकांना या ठिकाणी येता येणार आहे. अधिक माहिती आपण जाणून घेतली जिल्हाध्यक्ष यांच्याकडून. काही महिला पदाधिकारी सुद्धा आपल्यासोबत उपस्थित असतील. काय सांगाल, नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं?
सर्वप्रथम तर कटके साहेब यांना अभिनंदन की बदलापूरला त्यांनी आम आदमी पार्टीचं जे ऑफिस चालू केलेलं आहे आणि मला असं वाटतं की बदलापूरला याची फार गरज होती, कारण मी एक ऑलरेडी सामाजिक कार्यकर्ती आहे. बदलापूरचे बरेच तक्रारी माझ्याकडे येत असतात. आत्ता तुम्हाला माहिती आहे, हालहीमध्ये जी घटना घडलेली आहे, जे एका 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करण्यात आले होते, त्यावेळेस आमचे आम आदमीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी तिकडे होते आणि त्यांनीही तेवढंच बळ लावून आणि पोलिसांना हे करून वगैरे त्यांनी अजूनही सांगितलेलं आहे की पुढेही याच्यावरती कार्य चालू राहायला पाहिजे आणि त्याला वेळ मिळता कामा नये, त्यासाठी त्यांनी प्रचंड प्रयत्न केले तिकडे जाऊन वगैरे. आणि बदलापूरला खरोखर आम आदमी पार्टीची फार गरज आहे आणि बदलापूरच्या नागरिकांना मी सांगेल की तुम्ही आम आदमी पार्टीबरोबर जॉईंट व्हा आणि तुम्हाला खरंच असं वाटतं की बदल घडायला हवा तर आम आदमी पार्टीमध्ये जॉईंट व्हा आणि एकत्र मिळून आपण काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूरच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा आता आम आदमी पक्ष सुद्धा मैदानात उतरलेला आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.